स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आता राजकीय समीकरणे वेगाने बदलताना दिसत आहेत. मोठी बातमी अशी की युवा स्वाभिमान पार्टी म्हणजेच YSPने भाजपला नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या अध्यक्ष नगराध्यक्ष पदांसाठी सरसकट पाठिंबा जाहीर केलाय. YSPच्या कोर कमिटीची जवळपास 1.5 तास चाललेली महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. या बैठकीत सर्व सदस्यांनी मतदानाद्वारे आपले मत नोंदवले आणि एकमताने भाजपला पाठिंबा देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. पत्रकार परिषदेत YSPच्या नेत्यांनी स्पष्ट केले की पक्ष विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभांमधून दिसून आलेल्या विकासाच्या प्रभावामुळे भाजपचे अध्यक्ष तसेच YSPचे अनेक नगरसेवक मोठ्या संख्येने विजयी होतील असा त्यांचा विश्वास आहे. तथापि YSP आणि भाजप मैत्रीपूर्ण मित्रपक्ष असले तरी ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांचे नगरसेवक आहेत त्या काही प्रभागांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही नेत्यांनी स्पष्ट केले. याच पत्रकार परिषदेत Congress वर जोरदार टीका करण्यात आली. Congress ने जातीय राजकारण करून तिकीट वाटप केले असल्याचा आरोप YSP नेत्यांनी केलाय. तसेच त्यांचा असा दावा आहे की Congress ची प्रचार यंत्रणा कोलमडली आहे, मोठे नेते प्रचारासाठी मैदानात उतरू शकत नाही आणि अनेक Congress उमेदवारांची ठेव जप्त होईल अशी कठोर टीका करण्यात आली आहे. YSPने जाहीर केलेला भाजपला पाठिंबा आणि Congress वर केलेली टीका यामुळे स्थानिक निवडणूक वितंडवाद आणखी रंगणार असून नव्या राजकीय समीकरणांचा मतदार कोणत्या दिशेने स्वीकार करतात याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
युवा स्वाभिमान पार्टीची कोर कमिटीची बैठक जवळपास 1 ते 1.5 तास चालली. नगरपंचायत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी आपलं मत टाकलं. त्या ठिकाणी एक मताने आम्ही ठराव पास केला की भाजपचे नगराध्यक्ष, नगरपंचायत आणि नगरपालिका या सगळ्यांना सरसकट युवा स्वाभिमान पार्टी पाठिंबा देत आहे. ज्या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे नगरसेवक आहे, भाजपचे आहे, त्या ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण या ठिकाणी पूर्ण ताकदीनं भाजपाला, भारतीय जनता पार्टीला अध्यक्षासाठी आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे पाठिंबा दिलेला आहे.
Congress ची कशी परिस्थिती राहणार आहे? Congress म्हणतात की आम्ही सुद्धा निवडून येणार.
Congress चं मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं Congress चे उमेदवार निवडलेले आहे, जातीपातीचं राजकारण करून Congress ने या अध्यक्षाचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे आणि Congress च्या नेते सुद्धा त्यांच्या प्रचाराला येऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्या अध्यक्षाची झालेली आहे की डिपॉझिट जप्त होईल Congress चं, अशी परिस्थिती झालेली आहे. ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री सभा झाली आणि जो ताकदीनं विकास सरकारच्या माध्यमातून जागोजागी होत आहे, त्या विकासाला पाहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी.